वारी दरवर्षी होते, पण प्रत्येकाची खरी वारी तेव्हा सुरू होते जेव्हा तो पहिला नाद मनाला भिडतो. पुन्हा केव्हा वाजेल टाळ? पुन्हा केव्हा भेटेल विठोबा? त्या नादामागची ओढ काही थांबत नाही. वारी निघून जाते, पण त्या तालामागचा नाद काही थांबत नाही. मी टाळ आहे. मी ढोल नाही, मी ताशा नाही, मी झांज देखील नाही. मी त्या सगळ्यांच्या मधलं मौन आहे जे माणसाला स्वतःकडे परत नेतं. आजही मी वाचतो, पण कधी कधी वाटतं मी वाचतोय पण लोक ऐकत नाहीयेत. काहींच्या मनात श्रद्धा नसते, फक्त स्टोरीजसाठी व्हिडिओ असतो. आधी माझा आवाज अंगात भिनायचा, आता तो फिल्टरमधून जातो.
याने मला काही फरक पडतो का?
नाही. एक प्रश्न मात्र पडतो, तू खरंच ऐकतोयस का की फक्त वाजवतोयस? सांगतो, उलगडून सांगतो. त्या वर्षी वारीत पावसाला काही भानच नव्हतं. गर्दी होती, भक्ती होती, नाद होता. मी एका पिशवीतून बाहेर काढला गेलो आणि मग ती आली, चिमुकली. लोक येतात, नाचतात, गातात, मिठ्या मारतात. ही काही वेगळीच होती.
लहान मुलं खेळतात, बागडतात, अडखळतात, परत उठतात.
ही चिमुकली मात्र शांत, ना घाई, ना गडबड, ना पडपड. तिने मला तिच्या चिमुकल्या हातात घेतलं आणि वाजवलं. आणि ती एक टक शून्यात बघत होती. माझ्यासाठी ती गप्प होती, पण तिच्यासाठी मी अस्तित्वातच नव्हतो.
सगळे वारकरी माझ्या नादात बेभान होतात आणि हिला काहीच कसं होत नाही? हे असं पहिल्यांदाच घडत होतं माझ्यासोबत. मग कोणीतरी कुजबुजलं, हिला ऐकूच येत नाही. माझं अस्तित्वच संपलं. माझा नाद ही ऐकणार कशी? हिला ऐकूच येत नव्हतं. माझा नाद हिच्यापर्यंत पोचतच नव्हता.
पण जसजशी ती पुढे पावलं टाकत होती
तसं काहीतरी स्वप्नवत घडलं. ती फक्त चालत होती, पण तिच्या पायात ताल होता. तिला ऐकू येत नव्हतं,
पण ओठ विठ्ठल विठ्ठल म्हणत होते.
तेव्हा मी फक्त नाद नव्हतो, तर जेव्हा ऐकू येत नाही तेव्हा शरीर शोधतं, तो अंतर्नाद होतो. ती मला ऐकत नव्हती, मला जाणत होती. मला कल्पनाही नव्हती माझा अभाव सुद्धा कोणाला दिशा देऊ शकतो. दुसऱ्या दिवशी ती दिसली नाही. वारी पुढे निघून गेली. पण ती मला एक नवा नाद मात्र शिकवून गेली.
ती तिच्या न ऐकू येण्यानं
मला माझ्यातलं ऐकू आलं. आजही वर्षानुवर्ष मी वारकरी संप्रदायाचा साक्षीदार आहे. आजही मी कधी कोणाच्या खांद्यांवर झुलतो, कधी कोणाच्या मनगटात वाचतो. कधी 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 मी शांत बसतो, एखाद्या आठवणीसारखा देवाऱ्यातल्या बंद कपाटात.